तर बघून घ्या मित्रांनो, आज आमची मस्तपैकी मेंढ्याच्या मटणाच्या मुंडीची भाजी बनणार आहे. ते बघा इथं मटण बिटन. तर चला कशी मेंढ्याच्या मटणाच्या मुंडीची भाजी बनते ते तुम्हाला दावतो मी. तर त्याला आपण तोडून ताडून पूर्ण हे करून घेऊ, तेव्हा शिजवून ते. तर बघून घ्या आता आमचं मस्तपैकी रातच्या खाण्याचं मटण बिटन आज उरलं आहे.
तर मस्तपैकी मटण बिटन झालं आहे.
आता त्याची इकडं भाजी बिजी तयार होत आहे खड. आणि इथं मुंडकीचंच बनवलं आहे कसला भेजा फ्राय मटण तसंच आहे. ही मुंडीची भाजी, मोठं मुंडकं होतं एक दीड किलोचं.
जाते
पीठ टाकायची काय गरज, ते मसाल्यातच बटवत. आता आता थोडं पीठ पण टाकायचं रश्शा करता. बाजरीचं पीठ बाजून
उघडी होती ती उडणार काय
टाकलंय आता रश्श्यासाठी पीठ.
तिथं बरीच लाईन त्याची बंगला बंगला पण तिथून आलं.
मस्तपैकी हलवून द्यायचं आता ते.
ते ह्याच्यात
गंजार किती पाणी गंज माहिंदळ आहे का
नाही मोड
ते पळी काढ.
मोडी मोडी टाक.
मस्तपैकी शिजून गेलं आहे आता बघा. आता मुंडकं घेतो मी.
टाकला मी आता सोडून दिली का
बस बस ते नको. आता कसा खाईल भेजा बाजरीची भाकरी.
नाही टाकला मग आता
म्हणजे
रांगा
चला आता मस्तपैकी कांदा
त्याला टाकला नाही माझ्या.
निंबू अशी भाजी झालेली आहे आमची.
हे आपल्या मटण्याच्या दारूला
हा यो.
गुडे भेजा खायला निंबू पिळू पिळू. उल्ला जीवाने उल्ला जीवाने भेजा खाते.
थम चाल मेंदू खाराचा नाव दे धर
आई बायांना खाऊ दे. तो आम्ही तो आम्ही बाकीच्या आईबाला खावायला लावू.
चिपका ऊन ये ना राहू दे.
परत मग पोरच जा.
चाललंय संगीचा आता काळा मोळ मोळ पळ पळ हाणते. हम्म गुडी गुडीला टाटली ते का नानुसे मेंदू काढून द्यायचं गरम आहे लय पण गुड्डीला आता मच्च मच्च मेंदू द्यायचं. हम्म. काय पूर येते काय ते
लगेच खाऊन घे. जेवायचं. हा एक पळी दे. गार गार आई बायांना दे झाला.
कद्दू पद्दू कद्दू पद्दू उडिय कद्दू पद्दू.
कद्दू पिंकी येते ना, पिंकी कद्दू तुझी बहीण पिंकी.
ओ हम्म ए ए नको
उडी कांदा ती कांदा दे.
काना नको दे गुडी आपल्याला राहू दे गुडी. आ घे गुडी आता खातो. बेजू बेजू खा बेजू बेजू हम्म बेजू बेजू खा धर धर बेजू बेजू खा. गार होऊ दे गार होऊ दे. हो हो कशी खाते अंग बरा ठेव खाली ठेव खाली ठेव खाली ठेव अंगड बरं ना खाली ठेव. हम्म ऊन तवर दम थंड होऊ दे. हाय तिकडे का
म्हाताऱ्यांची आज जावळाला जात.
चिकट झालं की लगेच
निघा ना म्हणते.
बरोबर.
लावू दे लावू दे थंड होऊ दे आता. हम्म खा. हम्म भाडी मस्त शिजलंय भेजा.
आहा.
गोरख्या काय म्हणे मावाडा पडका टाकाय.